नमस्कार, let's cook with JDमध्ये मी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बघणार आहोत अगदी हलवाई स्टाईल मोतीचूरचे लाडू. अगदी नो फेल रेसिपी आहे, बनवायला खूप सोपी आणि अगदी कमी वेळेत बनते. तर बघू शकता इथे किती छान असा लाडू बनवून तयार आहे. अगदी दाणेदार, तितकाच खायला देखील चविष्ट असा हा लाडू बनतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. अगदी बारीक असं बेसन वापरायचं आहे. तर इथे मी बेसन पीठ बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर पीठ भिजवण्यासाठी मी इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळ्या राहता कामा नये अशाप्रमाणे आपल्याला छान बेसन पीठ भिजून घ्यायचं आहे. तर तिथे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान मिक्स करायचं आहे. एकाच वेळी खूप जास्त पाणी घातलं तर गुठळ्या होऊ शकतात आणि मग त्या मोडणं खूप कठीण होतं. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घातल्यामुळे आपल्याला पाण्याचा अंदाजसुद्धा येईल. तर इथे अशाप्रमाणे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर एक वाटी बेसन पीठ भिजवण्यासाठी आपल्याला पाऊण वाटी पाणी इथे लागणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते कशाप्रमाणे आपल्याला पीठ भिजवायचं आहे ते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडल्यानंतर लाईक करायला विसरू नका. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. तर इथे चमच्याने बघू शकता किती छान असं बॅटर पडत आहे आणि चमच्यावरती हलका हलका असा लेयर आलेला आहे बेसन पिठाचा. तर अशाप्रमाणे आपलं पीठ भिजलं पाहिजे. बघू शकता पटापट असे थेंब खाली पडत आहेत. तर आपलं इथं पीठ असं परफेक्ट भिजलेलं आहे आणि आपलं इतकं पाणी देखील शिल्लक आहे. एका वाटीतलं आपल्याला पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे. इथे मी थोडंसं मीठ घातलेलं आहे चिमूटभर आणि छान मिक्स करून घ्यायचं. तर आता मी बुंदी काढण्यासाठी इथे मी आपल्या मिठाची पिशवी असते ती घेतलेली आहे. तुम्ही याऐवजी पायपिंग बॅग देखील वापरू शकता. तर इथे एका ग्लासमध्ये आता मी पिशवी अशी सेट करून घेते आणि त्यामध्ये बॅटर टाकून घेणार आहोत. तर असं पळीच्या मदतीने आपण यामध्ये टाकून घेणार आहोत.
बुंदी पाडायला खूप सोपी आहे आणि पटापट अशी तयार होते. तुम्हाला वाटत असेल की पिशवीच्या मदतीने खूप टाईम लागेल, पण अगदी पटकन अशी बुंदी तयार होते. आणि पूर्ण अशी पॅक करून घ्यायची पिशवी आणि शेवटच्या कडेला असं रबरने बंद करून घ्यायचं आहे. बघू शकता आता इथे आपल्याला टोकाला इथे कापून घ्यायचं आहे. अगदी बारीक असं आपल्याला छिद्र करून घ्यायचं आहे. होईल तितकं बारीक कापून घेतलं तर बुंदी देखील तितकी छान पडते. बघू शकता अशाप्रमाणे मी कापलेलं आहे. आता तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तेल आपल्याला मीडियम गरम ठेवायचं आहे, खूप जास्त गरम नाही आणि एकदम थंडही नाही. आणि हात थोडासा उंचावर पकडून आपल्याला यामध्ये बुंदी अशी सोडून घ्यायची आहे. बघू शकता किती छान बुंदीत पडत आहे. अगदी कमी वेळेत पडते आणि बुंदी तळायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही, पटापट अशी तळल्या जाते. तर तेलावर पूर्ण अशा बुंदीचा थर येतो तोपर्यंत आपल्याला बुंदी टाकून घ्यायची आहे, त्यापेक्षा जास्त टाकायची नाही, त्यामुळे ती एकमेकांवर चिटकते. तर इथे बघू शकता आता पूर्ण आपलं तेल झाकलं गेलेलं आहे आणि अतिशय सुंदर अशी बुंदी इथे पडलेली आहे. झाऱ्याची सुद्धा आपल्याला गरज नाही आहे. बघू शकता किती छान बुंदी तयार आहे आणि 1 ते 2 मिनिटांमध्ये आपली बुंदी तळून देखील होते. बघू शकता तर छान अशी बुंदी आपली झालेली आहे. आता मी ही काढून घेणार आहे. काढून मी आता एका चाळणीमध्ये टाकणार आहे, त्यामुळे एक्स्ट्राचं जे ऑइल आहे ते निघून जाईल. बघू शकता इथे किती छान आपली बुंदी बनलेली आहे पूर्ण. आता मी इथे काढून घेत आहे. त्याचप्रमाणे मी दुसरी बॅच देखील तळून घेत आहे. अगदी पटापट असं झिगझॅग करत सुद्धा तुम्ही टाकू शकता आणि बनवायला देखील खूप मजा येते. तर बघू शकता किती छान गोल अशी बुंदी बनवून तयार आहे. आता मी इथे सर्व बुंदी बनवून घेतलेली आहे. आता आपण पाक तयार करूयात. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी 1 वाटी साखर घातलेली आहे. तर 1 वाटी बेसनासाठी एक वाटी साखर पुरेशी आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि छान आपल्याला हे साखर वितळेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी थोडासा फूड कलर वापरलेला आहे, त्यामुळे आपल्याला एकदम हलवाईसारखा रंग येतो.
आता साखर चांगली वितळून घ्यायची आहे आपल्याला. पाक आपल्याला 1 किंवा 2 तारी बनवायचा नाही, फक्त असा चिपचिपा झाला पाहिजे. तर बघू शकता इथे हाताला चिकट चिकट लागतोय. तर यावेळी आपल्याला यामध्ये आता बुंदी टाकून घ्यायची आहे. तर इथे मी सर्व बुंदी आता पाकामध्ये टाकून घेणार आहे आणि छान पाकामध्ये आपल्याला शिजून घ्यायची आहे. बुंदी शिजायला देखील काही फार जास्त वेळ लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये बुंदी चांगली शिजल्या जाते. आणि ते गॅस मात्र आपल्याला कमीच ठेवायचा आहे. आता पूर्ण हे पाक बुंदी जोपर्यंत शोषून घेत नाही तोपर्यंत आपल्याला यामध्ये शिजून घ्यायची आहे. आता इथे मी विलायची टाकून घेतलेली आहे, 2 ते 3 विलायच्या बारीक कुटून त्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत आणि चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे पाक आता पूर्ण बुंदीने शोषून घेतलेला आहे आणि मिश्रण घट्ट व्हायला लागलेलं आहे. तर अजून एखादा मिनिट आपल्याला परतून घ्यायचा आहे. किती छान कलरसुद्धा आलेला आहे आणि दाणे वेगवेगळे दिसत आहेत, बघू शकता. तर यामध्ये मी थोड्या मगजच्या बिया टाकून घेतलेल्या आहेत आणि ते सुद्धा छान मिक्स करून घेतलेले आहेत. आता मी गॅस बंद केलेला आहे, मिश्रण चांगलं घट्ट झालेलं आहे. आता मी थंड करून घेणार आहे. तर इथे आपलं मिश्रणसुद्धा थंड झालेलं आहे, बघू शकता किती छान एक एक दाणा मोकळा दिसत आहे. आणि आता आपण लाडू बनवून घेणार आहोत. अगदी पटापट असे लाडू बनवून तयार होतात, याला खूप जास्त वेळही लागत नाही. तर इथे छान असा लाडू बनवून तयार आहे, बघू शकता. तर अशाच प्रमाणे मी बाकीचे देखील लाडू बनवून घेणार आहे. तर छान असा इथे लाडू बनवून तयार आहे. तर 1 वाटी बेसन पिठापासून माझे बरोबर 12 लाडू बनलेले होते, मीडियम साईजचे. तुम्ही छोटे तुम्ही मोठे देखील बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.